विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र. तर ह्याच्यामध्ये जर monsoon सक्रिय कुठल्या परिस्थितीत होऊ शकतो की बंगालच्या उपसागरामध्ये जर काही लो प्रेशर सिस्टीम तयार झाली, म्हणजे कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं, त्याची तीव्रता वाढली आणि त्याचा प्रवास जर सर्वसाधारणपणे तो असा प्रवास होतो, तर एल्निनोचा प्रभाव तर ओसरतच आहे. त्याच्यामुळे जुलैमध्ये monsoon कमी होण्याची अजिबातच शक्यता नाही. Monsoon ट्रफ नावाचा एक प्रकार असतो की monsoon चा कमी दाबाचा पट्टा असतो आणि तो साधारणपणे राजस्थानपासून ते ओरिसापर्यंत, बंगालच्या उपसागरापर्यंत असतो.
अच्छा.
हा पूर्ण 4 महिने monsoon च्या सीझनमध्ये असतोच असतो आणि तो जसा उत्तरे किंवा दक्षिणेकडे सरकतो त्यानुसार पावसाचं प्रमाण बदलत असतं. त्याच्यामध्ये लोकांची अपेक्षा असते की प्रत्येक भागात प्रत्येक दिवशी पाऊस पडावा, पण तसं होत नाही.
बरोबर. तर असा काही अंदाज आहे की जून महिन्यामध्ये पावसात खंड पडू शकतो?
पुढचा विशेषतः एक आठवडा जर लक्षात घेतला तर त्यामध्ये पावसाचा जोर हा आत्ता जो आहे त्याच्यापेक्षा थोडासा ओसरण्याची शक्यता आहे. पाऊस पडणार नाही असं नाही, पाऊस पडेल, पण त्याची जी तीव्रता आहे, जी ॲडव्हान्स फेजमध्ये किंवा monsoon उत्तरेकडे सरकत असताना ज्या पद्धतीने monsoon झाला तशी कायम राहणार नाही पुढच्या आठवड्यामध्ये.
पण हं.
त्याच्यामध्ये थोडीशी पावसाचा जोर ओसरेल किंवा monsoon सक्रिय आहे का नाही हे मोजण्याचं मुख्य परिमाण हे वारं आहे समुद्रावरती.
अच्छा. हं. अच्छा.
किंवा जमिनीच्या भूभागाचा विचार केला तर monsoon ची सक्रियता मोजण्याचं मुख्य परिमाण हे पाऊस आहे. हा एक स्पेल गेल्यानंतर पुन्हा monsoon सक्रिय होऊ शकतो.
नमस्कार, ॲग्रोवनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आता राज्याच्या बहुतांशी भागांमध्ये monsoon पोहोचला, पण असं असताना देखील काही ठिकाणी पाऊस पडतो तर काही ठिकाणी पाऊस नाही आहे. तसंच जून महिन्यामध्ये पावसात खंड पडू शकतो अशी देखील चर्चा आहे. मग या चर्चेमध्ये किती तथ्य आहे, तसंच या पुढच्या काळात जून महिन्यामध्ये आणि जुलै महिन्यामध्ये पावसाचा अंदाज कसा आहे, म्हणजे पावसाची स्थिती कशी राहू शकते, या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी आज आपण आलेलो आहोत नेहमीप्रमाणे पुणे येथील हवामान विभागात. आणि आज आपल्यासोबत आहेत हवामान अंदाज विभागाच्या प्रमुख डॉक्टर मेधा खोले मॅडम. मॅडम, आपलं स्वागत आहे ॲग्रोवनमध्ये.
नमस्कार.
हवामान अंदाज विभाग म्हटलं की थोडंसं आपल्या डोक्यात वेगळे प्रश्न आले असतील, पण या विभागातून जे काम केलं जातं, जो दर दिवशी आपल्यापर्यंत अंदाज येतो, त्या अंदाज तयार करण्याचं काम, तो अंदाज काढण्याचं काम या विभागामध्ये चालत असतं आणि याच्याच प्रमुख आज आपल्यासोबत आहेत. मॅडम, आमच्या शेतकऱ्यांचा पहिला प्रश्न हाच आहे की आता बहुतांशी भागांमध्ये monsoon पोहोचला, पण असं असताना देखील ज्या भागात monsoon पोहोचला तिथे देखील पाऊस पडत नाही, असं का घडतंय?
याच्यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाचं मूलभूत कारण आपण एक किंवा एक त्याची शास्त्रीय मीमांसा जर आपण लक्षात घेतली तर monsoon जरी एक सर्वसामान्य लोकांच्या दृष्टीने monsoon म्हणजे पाऊस असं जरी असलं तरी जर आपण हवामानशास्त्राच्या दृष्टीने पाहिलं किंवा त्याची शास्त्रीय जर परिभाषा लक्षात घेतली monsoon ची, तर monsoon हा मुख्यतः वाऱ्याशी निगडीत असतो.
बरोबर. बरं.
त्याच्यामुळे आणि अर्थातच जेव्हा monsoon चे वारे येतात, आपल्या भारतात नैऋत्य मोसमी पाऊस हा 4 महिने पडतो, जून ते सप्टेंबर, कारण अरबी समुद्राकडनं जे नैऋत्य दिशेकडनं वारे येतात ते सगळे बाष्प मोठ्या प्रमाणात घेऊन येतात आणि त्याच्यामुळे हा पाऊस पडतो, म्हणून त्याला आपण नैऋत्य मोसमी पाऊस असं म्हणतो.
बरं. बरं.
जो मोसमी पाऊस म्हणण्याचं कारण आहे की जून ते सप्टेंबर या 4 महिन्याच्या काळातच वर्षातल्या हा पाऊस पडतो, त्याच्यामुळे हा मोसमी पाऊस म्हटला जातो. तर त्याच्यामुळे जेव्हा हवामानशास्त्र विभागातर्फे असं का घोषणा केली जाते किंवा जाहीर केलं जातं की अमुक अमुक भागामध्ये monsoon पोचलेला आहे, तर साहजिकच एक त्याच्यामध्ये लोकांची अपेक्षा असते की प्रत्येक भागात प्रत्येक दिवशी पाऊस पडावा, पण तसं होत नाही.
हम्म. बरोबर.
याचं कारण असं आहे की monsoon जे एक डिफाईन केलं जातं किंवा घोषित केलं जातं अमक्या भागात monsoon पोचला, त्याच्यामुळे मध्ये पाऊस हा एक घटक आहेच आहे, पण त्याचबरोबर पाऊस हा एक ॲक्च्युली हा त्याचा आपण म्हणतो की परिपाक आहे किंवा एंड रिझल्ट आहे.
हम्म. अच्छा.
पण पाऊस पडण्यासाठी जे इतर घटक वातावरणातले पोषक असतात, जसं वाऱ्यांची दिशा आहे, वाऱ्यांचा वेग आहे किंवा किती उंचीपर्यंत हे नैऋत्य मोसमी वारे monsoon मध्ये किंवा वातावरणात सक्रिय आहे, ढगांची परिस्थिती कशी आहे, कुठले ढग आहेत, त्यांचं प्रमाण किती आहे, तर हे सगळे घटक विचारात घेऊन monsoon अमक्या भागात पोचला अशी घोषणा केली जाते.
हम्म. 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 बर.
आणि त्याच्यामुळे असं जर कोणाची अपेक्षा किंवा असं एक सर्वसामान्यांची कल्पना असते की जर हवामानशास्त्र विभागाने जाहीर केलं की विदर्भात monsoon पोचला तर विदर्भातल्या प्रत्येक ठिकाणी प्रत्येक दिवशी पाऊस पडेल असं निश्चित आपण सांगता येत नाही किंवा तसं म्हणू शकत नाही, कारण monsoon साठी हे इतरही घटक कारणीभूत असतात आणि त्याचा एक परिपाक म्हणून पाऊस पडण्याची एक घटना होत असते.
बर.
ही एक शास्त्रीय घटना आहे आणि त्याच्यामुळे ही समजूनच लोकांनी त्या दरम्यान किंवा त्या पद्धतीने अपेक्षा ठेवाव्यात असं मी.
अगदी बरोबर. आता मॅडम, आपण monsoon ची चर्चा करत असताना दर दिवशी हवामान विभाग, तुमचा विभाग एक अंदाज जाहीर करतो की monsoon कुठपर्यंत पोहोचला. तर आपण जर आजचा एक आढावा घेतला तर monsoon राज्याच्या किंवा देशाच्या कोणत्या कोणत्या भागापर्यंत पोहोचला, तर हे आम्हाला तुम्हाला उलगडून सांगता येईल का?
हो, निश्चित. आता आपल्याला हे माहिती आहे की संपूर्ण भारताचा विचार केला तर सर्वप्रथम monsoon हा आधी अंदमान निकोबार आयलंडमध्ये येतो, या भागामध्ये, समुद्रामध्ये, हां.
बरोबर. इकडे समजा. हां.
आणि त्याच्यानंतर तो पहिली जर जमिनीवरचा जो त्याचा प्रवेश असतो, म्हणजे लँड जे एंट्री म्हणते, कारण हा सगळी बेटं आहेत समुद्रातली, बंगालच्या उपसागरातली.
हम्म. बरोबर.
पण जी पहिली मेनलँड एंट्री जी असते monsoon ची जमिनीवरची, भारताच्या भूभागावरची, ती सर्वात प्रथम केरळ राज्यात असते आणि मग पुढे दक्षिणेकडून उत्तरेकडे असा monsoon चा प्रवास सुरू होतो.
जमिनीवरचे. हां. बर. हम्म. हम्म.
आणि या नकाशामध्ये आपण बघतोय की तुम्ही निरनिराळ्या रेषा बघू शकताय. तर या लाल रंगातल्या ज्या रेषा आहेत इथे ज्या दिसत आहेत त्या सगळ्या नॉर्मल डेट्स आहेत, म्हणजे सरासरी तारखा, ज्या खूप वर्षांच्या डेटावरती आधारित आहेत.
हम्म. म्हणजे मागच्या काही वर्षांमध्ये या तारखांना monsoon आला असं.
हां, मागच्या 60-70 वर्षाचा जो एकूण डेटा आहे आपल्याकडे त्याच्यावर आधारित या सरासरी तारखा आहेत.
हम्म. अच्छा.
पण म्हणजे या तारखेला तो monsoon तिथे दरवर्षी येईल असं नाही, पण एक आपल्याला अंदाज असावा की कधी monsoon कुठल्या भागात येणार आहे, त्याच्यासाठी या सरासरी तारखा आहेत.
हम्म. अच्छा.
तर त्यानुसार केरळमध्ये monsoon ची सरासरी तारीख 1 जून आहे. 1 जूनला केरळला पोहोचतो monsoon.
बर.
आणि महाराष्ट्राचा विचार केला तर दक्षिण महाराष्ट्रामध्ये 5 जूनला सरासरी तारीख आहे. 10 जूनला महाराष्ट्राच्या मध्यभागात म्हणजे साधारण मुंबई, पुणे या सगळ्या शहरांमध्ये, आणि संपूर्ण राज्य कव्हर होण्याची जी तारीख आहे ती 15 जून आहे.
हम्म. हम्म. 15 जून आहे.
या सरासरी तारखा आहेत. आणि मी आत्ताच म्हटल्याप्रमाणे प्रत्येक वर्षी हेच म्हणजे हे काय असं टाइम टेबल नाही आहे की जे स्ट्रिक्टली फॉलो होईल असं नाही, पण आणि त्याच्यामध्ये खूप व्हेरिएशन्स दरवर्षी आपल्याला दिसतात.
म्हणजे असं घडेलच असं नाही आहे. अच्छा. हम्म, हम्म.
आणि असंही नाही की समजा monsoon केरळमध्ये लवकर आला तर तो महाराष्ट्रातही लवकर येईल असंही नाही, किंवा जर monsoon केरळमध्ये उशीर आला तर त्याचा monsoon वर, महाराष्ट्राच्या monsoon वर विपरीत परिणाम होईल असंही नाही आहे.
बर. हम्म, हम्म.
There is म्हणजे असं 1 to 1 relation नाही आहे. त्याच्यामध्ये डे टू डे चेंजेस आणि दरवर्षी आपल्याला अनेक बदल दिसून येतात.
बर.
यावर्षीचा जर आपण विचार केला तर केरळमध्ये monsoon जी दाखल झाला ती तारीख आहे ही 1 जून ही नॉर्मल डेट आहे.
1 जून. अच्छा.
यावर्षी जो 30 मेला तो केरळमध्ये दाखल झाला आणि हवा म्हणजे सरासरी तारखेपेक्षा 2 दिवस आधी तो दाखल झालेला आहे.
बर. हम्म, हम्म.
आणि त्याच्यानंतर आपण या निळ्या ज्या रेषा आहेत त्या निळ्या रेषा कसा कसा monsoon चा उत्तरेकडे प्रवास झाला हे दाखवतात.
बरोबर.
महाराष्ट्राचा विचार केला तर पहिल्यांदा जी सर्वप्रथम एंट्री झाली ती 6 जूनला महाराष्ट्रामध्ये झाली. ही 5 जूनची रेषा ही गोव्यातनं जाते आणि ही जी रेषा आहे 6 जून ही जी रेषा आहे ती सर्वप्रथम महाराष्ट्राच्या दक्षिण कोकण आणि दक्षिण मध्य महाराष्ट्र या सगळ्या भागामध्ये monsoon चा पहिल्यांदा प्रवेश झाला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि त्याच्यानंतर मग 9 जूनला मुंबई, पुणे या सगळ्या भागात monsoon पुढे उत्तरेकडे सरकला. आणि आजची जर आपण 12 जूनची परिस्थिती पाहिली तर उत्तर मध्य महाराष्ट्रातला फक्त नंदुरबार जिल्हा सोडला तर आणि पूर्व विदर्भाचा हा काही भाग हा जर सोडला तर बाकी संपूर्ण राज्यामध्ये monsoon दाखल झालेला आहे. हा जो सगळा छायांकित भाग आहे किंवा शेडेड जो पोर्शन आहे या सगळ्या भागामध्ये monsoon पोचलेला आहे.
पोहोचलेला आहे.
फक्त पूर्व विदर्भ आणि नंदुरबार जिल्हा हे दोन जर भाग वगळले महाराष्ट्राचे तर बाकी संपूर्ण राज्यामध्ये monsoon आज रोजी 12 जूनपर्यंत दाखल झालेला आहे.
हम्म, हम्म. बर.
आणि ह्याला म्हणजे हवामानशास्त्राच्या टर्मिनॉलॉजी मध्ये monsoon चं नॉर्दर्न लिमिट ऑफ monsoon असं म्हणतात किंवा monsoon ची उत्तरी सीमा म्हणजे कुठपर्यंत monsoon पोचलेला आहे अशी एक ती परिभाषा आहे.
बर. अच्छा.
आणि त्यानुसार आज जळगाव, अमरावती, चंद्रपूर या सगळ्या शहरांमधनं ही monsoon ची उत्तरी सीमा जात असलेली आपल्याला दिसून येते.
अच्छा. ओके. आता ही जी लाईन आहे, ह्या लाईनच्या वरचा जो भाग आहे, तर पुढच्या काही दिवसांमध्ये असा काय अंदाज सांगता येईल?
पुढच्या आता महाराष्ट्राचं मी आता म्हणलं असं प्रमाणे थोडाच भाग monsoon नी व्याप्त होण्यासाठी बाकी आहे.
हम्म.
आणि आत्ताची जर एकूण हवामानाची परिस्थिती पाहिली तर पुढच्या 2 दिवसामध्ये संपूर्ण राज्य monsoon नी व्यापू शकेल अशी आत्ताची परिस्थिती आहे. परिस्थिती अनुकूल आहे आणि पुढच्या 2 दिवसामध्ये बाकीचं जे लागून जे छत्तीसगड, ओरिसा किंवा मध्य प्रदेशचा दक्षिण भाग, गुजरातचा दक्षिण भाग या सगळ्या भागामध्ये पुढच्या 2 दिवसामध्ये monsoon आणखीन पुढे उत्तरेकडे सरकण्यासाठी परिस्थिती अनुकूल आहे.
अगदी बरोबर. आता मॅडम आणखीन एक प्रश्न, ही इमेज पाहिल्यानंतर आमच्या मनात असा येतो की ही लाईन तुम्ही अशी दाखवली, ही इथपर्यंत परत खाली आली, परत तिकडून वरती गेली, इथं खाली लाईन का आली? म्हणजे हा जो भाग आहे monsoon इकडं खाली बंगालच्या उपसागरामध्ये एवढा खाली काय? त्या अनुषंगाने.
नाही, ह्याच्यामध्ये असंच पुन्हा शास्त्रीय कारण असं आहे की हा सगळा लँड एरिया भूभाग आहे हा जो सगळा आपण म्हणतो, आणि हा सगळा समुद्राचा भाग आहे.
बर. बर.
तर समुद्रामध्ये पुन्हा monsoon चं जे एक व्हेरिएशन असतं किंवा monsoon चं जे एक काय म्हणतात बिहेवियर असतं monsoon कशा पद्धतीने त्याचे व्हेरिएशन्स असतात ते समुद्रावर आणि लँडवर किंवा जमिनीवरही वेगवेगळे असतात.
अच्छा. अच्छा.
कारण त्याचं म्हणजे टेक्स्चर वेगळं, लँडवरती जे एक हिटिंग असतं किंवा हे सगळं कमी जास्त प्रमाणात असतं, वेअरॅज समुद्रावरचं monsoon चं बिहेवियर हे वेगळ्या प्रमाणात असतं.
हम्म, हम्म.
अशा दृष्टीने की monsoon चा जो सगळा एक आपण त्याचं हे मोजतो किंवा प्रमाण मोजतो किंवा monsoon सक्रिय आहे का नाही हे मोजण्याचं मुख्य परिमाण हे वारं आहे समुद्रावरती.
हम्म. अच्छा.
व्हेअरॅज जर आपण लँडचा विचार केला किंवा जमिनीच्या भूभागाचा विचार केला तर monsoon ची सक्रियता मोजण्याचं मुख्य परिमाण हे पाऊस आहे.
बर.
त्याच्यामुळे हा दोन याच्यामध्ये मुख्य फरक आहे. आणि या जे दोन वेगळ्या संकल्पना आहेत की भूभाग, जमीन आणि समुद्र, याच्यामध्ये monsoon चं बिहेवियर वेगळं असतं आणि त्याच्यामुळे या लाईन्स आपल्याला इथे या रेषा टर्निंग होताना दिसत आहेत की या संपूर्ण अशा म्हणजे लॅटिट्यूड्सला पॅरल जात नाहीत लाईन्स, तर इथे याच्यामध्ये आपल्याला थोड्याशा वळून गेलेल्या दिसत आहेत.
हम्म, हम्म. समुद्र. हम्म, हम्म. अच्छा.
त्याचं मुख्य कारण हे आहे.
बर. आता मॅडम आपण monsoon विषयी बोलतोय. एक चर्चा शेतकऱ्यांमध्ये अशी देखील आहे की आता जून monsoon एकदा पुढे गेला की खंड सुद्धा पडू शकतो. तर असा काही अंदाज आहे की जून महिन्यामध्ये पावसात खंड पडू शकतो?
आतापर्यंत जी सगळी परिस्थिती पाहिली आहे तर आता monsoon चा ॲडव्हान्स जो आहे महाराष्ट्रामध्ये तो अतिशय सुविहित पद्धतीने झालेला आहे, नॉर्मल डेट्सच्या जवळपास झालेला आहे.
हम्म.
त्याच्यामुळे म्हणजे monsoon चं आगमन उशिरा झालं असं आत्तापर्यंत झालेलं नाही आहे.
बर.
आणि जिथे जिथे आत्तापर्यंत monsoon पोहोचलेला आहे त्या भागात आत्तापर्यंत तरी monsoon ची परिस्थिती, पावसाचं प्रमाण हे समाधानकारक आहे.
बरोबर.
आणि विशेषतः दक्षिण कोकण आणि दक्षिण मध्य महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये तर अतिवृष्टीसुद्धा झालेली मागच्या 2-3 दिवसात दिसून आली आहे.
हम्म, हम्म.
सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रातले सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये विशेषतः जे सह्याद्री पर्वताच्या पश्चिमेला आहेत त्या त्या सगळ्या भागांमध्ये चांगल्या प्रकारे पाऊस झालेला आता आपल्याला दिसून येतोय.
हम्म. हम्म.
आत्ताच्या पुढचा जर काही आपण काळ लक्षात घेतला, पुढचा विशेषतः एक आठवडा जर लक्षात घेतला तर त्यामध्ये पावसाचा जोर हा आत्ता जो आहे त्याच्यापेक्षा थोडासा ओसरण्याची शक्यता आहे.
बर.
आणि म्हणजे आत्ता जी बऱ्याच प्रमाणात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी सदृश जो पाऊस पडतोय किंवा मुसळधार काही ठिकाणी पाऊस पडतोय घाटामध्ये विशेषतः, त्याचा जोर ओसरून साधारण 18 ते 19 तारखेपर्यंत, आज 12 तारीख आहे म्हणजे पुढचा एक साधारण आठवडाभर पावसाचा जोर हा ओसरेल.
हम्म.
पाऊस पूर्णपणे जाईल अशातली परिस्थिती नाहीये, पण आता जो monsoon खूप मोठ्या प्रमाणात सक्रिय होता, कारण हे अशा पद्धतीचे व्हेरिएशन्स आपल्याला monsoon च्या सीझनमध्ये दिसतात की असं मी आत्ताच म्हटलं तसं एकदा monsoon पोहोचल्यावर तो सर्व काळ आणि सर्व दूर पडत नाही पाऊस.
बर. हम्म. बरोबर.
पण ह्याच्यामध्ये अशी व्हेरिएशन्स म्हणजे it is a natural part of monsoon system.
हम्म, हम्म.
आणि आता जसं जसं monsoon पुढे आणखीन उत्तरेकडे ॲडव्हान्स होईल तसं तसं monsoon चं आपल्या राज्यामध्ये सुद्धा प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. पण एक साधारण 18 ते 19 जूनच्या तारखेपर्यंत monsoon चा जोर हा राज्यात थोडासा कमी राहण्याची शक्यता आहे. याचं पुन्हा कारण असं आहे की महाराष्ट्रात monsoon सक्रिय होण्यासाठी किंवा सर्वदूर आणि अतिवृष्टी सदृश पाऊस पडण्यासाठी 2-3 घटकांची आवश्यकता असते.
बर.
कोकणात पाऊस पडण्यासाठी ज्याला आम्ही ऑफशोअर ट्रफ म्हणतो किंवा पश्चिम किनारपट्टीलगत एक कमी दाबाचा पट्टा निर्माण होणं गरजेचं असतं की ज्याच्या प्रभावामुळे कोकणामध्ये अतिवृष्टी सदृश पाऊस पडू शकतो किंवा तिथे monsoon ॲक्टिव्ह सक्रिय राहू शकतो.
अच्छा. बर.
वेअरॲज इंटिरियर जो भाग आहे म्हणजे मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, विदर्भ, कारण आपल्याला माहिती आहे की सह्याद्री पर्वतामुळे हे दोन आपल्याला विशेष म्हणजे ज्याला आम्ही विंडवर्ड साईड ऑफ माउंटन म्हणतो की जो पश्चिमेकडचा भाग आहे सह्याद्री पर्वताच्या, कोकणचा, समुद्र किनारपट्टीचा, आणि जो अंतर्गत भाग आहे पूर्वेकडचा सह्याद्री पर्वताच्या, हे तिन्ही उपविभाग विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र.
विदर्भ. बरं.
तर ह्याच्यामध्ये जर monsoon सक्रिय कुठल्या परिस्थितीत होऊ शकतो की बंगालच्या उपसागरामध्ये जर काही लो प्रेशर सिस्टीम तयार झाली, म्हणजे कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं, त्याची तीव्रता वाढली आणि त्याचा प्रवास जर सर्वसाधारणपणे तो असा प्रवास होतो की साधारण हा बंगालच्या उपसागराच्या उत्तर भागात तयार होतं कमी दाबाचं क्षेत्र आणि मग ते ओरिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि राजस्थान असा त्याचा एक सर्वसाधारण प्रवास असतो.
प्रवास असतो.
आणि असं आहे की हा लो प्रेशर एरिया जेव्हा अशा पद्धतीने त्याची मुवमेंट होते, त्याचा प्रवास होतो, तेव्हा त्याच्या दक्षिणेकडच्या भागात monsoon जास्त सक्रिय असतो.
अच्छा.
त्याच्यामुळे हा आणि त्याचबरोबर इथे जेव्हा एखादं लो प्रेशर एरिया किंवा कमी दाबाचं क्षेत्र तयार होतं तेव्हा हा सगळा वाऱ्यांचा जो वेग आहे तो मोठ्या प्रमाणात इकडे वाढलेला आपल्याला दिसतो. बाष्प, मॉइश्चर इन्कर्शन ज्याला म्हणतात ते ह्याच्या भोवती केंद्रित होतं आणि त्याचा एक परिणाम म्हणून ज्याला डिस्टंट इफेक्ट म्हणतात, म्हणजे जरी हा कमी दाबाचं क्षेत्र बरंच आपल्यापासून दूर असेल भौगोलिकदृष्ट्या, महाराष्ट्रापासून बंगालच्या उपसागरात भौगोलिकदृष्ट्या तरी जरी ते दूर असलं तरी ज्याला डिस्टंट इफेक्ट म्हणतात त्याच्या कारणामुळे हे monsoon चे वारे जास्त सक्रिय होतात, त्याचा वेग वाढतो, बाष्प जे इन्कर होतं ते वाढतं आणि त्याच्यामुळे फॉर्मेटिव्ह स्टेजमध्ये किंवा जेव्हा कमी दाबाचं क्षेत्र तयार होतंय बंगालच्या उपसागरामध्ये तेव्हा सुद्धा monsoon महाराष्ट्राच्या इंटिरियर भागामध्ये सक्रिय होतो.
दूर असला तर.
हा एक भाग झाला.
बरं.
आणि जेव्हा हे कमी दाबाचं क्षेत्र ॲक्च्युअल त्याचा प्रवास सुरू होतो आणि जेव्हा ते महाराष्ट्राच्या जवळून जातं तेव्हा दुसऱ्या पिरियडमध्ये किंवा दुसऱ्या टाइम स्केलमध्ये पुन्हा एकदा monsoon राज्यामध्ये सक्रिय होतो. तर आत्ता जी सध्याची परिस्थिती पाहिली तर असं आत्ता बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्यासारखी परिस्थिती ॲटलिस्ट पुढचे 6-7 दिवस तरी दृष्टिक्षेपात नाही आहे.
बरं.
आणि त्याच्यामुळे विशेषतः इंटिरियर जो भाग आहे मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भ ह्याच्यामध्ये पावसाचा जोर थोडासा कमी राहण्याची शक्यता आहे.
अच्छा. अच्छा. आता तुम्ही सांगितलं की पुढचे 6-7 दिवस दिसेल, त्याच्या पुढं काही सांगता येईल, त्याच्या पुढचा काही अंदाज आहे?
हो, नक्कीच. कारण आत्ता जर आपण संपूर्ण सीझनचा जर विचार केला की महाराष्ट्रीय हवामानशास्त्र विभागाने जो एक लॉंग रेंज फोरकास्ट दिलेला आहे, दीर्घकालाचा जो अंदाज, त्यानुसार जून ते सप्टेंबर या 4 महिन्याच्या काळामध्ये सरासरीच्या 106% monsoon चा पाऊस होईल असा अंदाज आहे.
बरोबर.
आणि त्याचं मुख्य कारण मागच्या वर्षी जे एलनिनो सक्रिय होता पॅसिफिक समुद्रामध्ये, त्या एलनिनोचा प्रभाव आता ओसरतोय आणि monsoon च्या दरम्यान त्याचा प्रभाव पूर्णपणे कमी होईल. आणि विशेषतः ऑगस्ट सप्टेंबरच्या दरम्यान लानिना म्हणजे त्याचा जो काउंटर किंवा विरोधी जो घटक आहे लानिना, जो भारताच्या monsoon साठी खूप फेवरेबल आहे किंवा पोषक आहे, तो जास्त सक्रिय होण्याची शक्यता आहे असं आत्ताचं सगळं अंदाज दाखवत आहेत.
पोषक आहे. पोषक आहे.
त्या कारणामुळे जर आपण सीझनचा विचार केला तर सरासरीपेक्षा निश्चितच जास्त पाऊस पडेल. आणि अर्थात हा पूर्ण भारतासाठी आहे, पण महाराष्ट्राचा जरी विचार केला तरी जूनचा जो अंदाज आहे त्या अंदाजानुसार महाराष्ट्राच्या राज्यातसुद्धा सरासरीपेक्षा जास्त पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि मग जुलै ऑगस्टचे हे जे पुढचे अंदाज असतात ते ते प्रत्येक महिन्याच्या शेवटी अपडेट केले जातात.
अगदी मॅडम, आता तुम्ही सांगितलं की लानिना कंडिशन हे आपल्याला ऑगस्टच्या दरम्यान कदाचित तयार होऊ शकते, तर त्यानुसार एक अंदाज व्यक्त केला जातो की हे तर ऑगस्टमध्ये तयार होणार, मग जुलैमध्ये पावसाचं प्रमाण कसं असणार आहे?
त्यानुसार.
असं पण काही ठिकाणी चर्चा आहे की मग जुलैमध्ये पावसात मोठे खंड दिसतील किंवा पावसाचं प्रमाण कमी राहू शकतं, ही अशी चर्चा आत्तापासूनच आहे. तर नेमकं काय घडू शकतं जुलैमध्ये?
नाही, असं एक लक्षात घेतलं पाहिजे की एल्निनो किंवा लानिना हा एकच घटक नाही की जो monsoon वर प्रभाव टाकतो.
बर.
तो एक it is one of the factors, but it is not the only factor. तो एक घटक निश्चित आहे, त्याचा प्रभाव monsoon वर होतो. आणि आत्ता काही म्हणजे रिसर्च आपल्याला दाखवतो की गेल्या काही वर्षात हा प्रभावही थोडा थोडा ओसरत आलाय. आणि असं आत्ता दिसून आलं की एक म्हणजे 1 to 1 relation नाही आहे, म्हणजे प्रत्येक एल्निनो monsoon एल्निनो इयरमध्ये monsoon कमी झालाय असंही नाही आहे, म्हणजे अशी उदाहरणं आहेत.
बर. अच्छा.
त्याच्यामुळे आपण प्रत्येक monsoon जर म्हणजे जर पॅसिफिक समुद्रात एल्निनो लानिनाचं जसं काही वरखाली झालं तर त्याचा monsoon वर थेट परिणाम होण्याची शक्यता अजिबात नाही.
अच्छा.
त्याच्यामुळे आपण तशा काही शंका कोणी बाळगू नयेत. आणि आत्ताच मी सांगितल्याप्रमाणे जरी एल्निनोचं आत्ता ट्रान्झिशन स्टेजमध्ये आहे आणि monsoon किंवा हे एक संपूर्ण हवामानाची जी एक किंवा ग्लोबल स्केलवर जागतिक आपण परिस्थिती पाहिली तर ह्याच्यामध्ये असे व्हेरिएशन्स हे खूप कॉमन आहेत.
हम्म.
आणि असं नाही की तिथे काहीतरी झालं म्हणून इकडे लगेच आपला जुलैचा रेनफॉल एफेक्ट होईल असं घाबरून जाण्याचं अजिबात कारण नाही आहे.
हम्म.
एल्निनो लानिनाच्या व्यतिरिक्तही इतर अनेक घटक असतात की जे काउंटरॅक्ट करून monsoon वर जो विपरीत परिणाम होऊ शकतो त्याला कुठेतरी प्रतिबंध करतात.
हम्म.
आणि आता एल्निनोचा प्रभाव तर ओसरतच आहे, त्याच्यामुळे जुलैमध्ये monsoon कमी होण्याची अजिबातच शक्यता नाही आहे. म्हणजे तसं काहीच नाही आहे, मला तरी असं काही वाटत नाही आहे.
अच्छा, म्हणजे या चर्चेमध्ये काही तथ्य नाही आहे.
आणि in fact Indian Ocean dipole किंवा इंडियन ओशनमध्ये जो एक हिंदी महासागरामध्ये तापमान कसं असतं त्याचा एक परिणाम महाराष्ट्राच्या किंवा एकूण भारताच्या राज्यातल्या भारताच्या monsoon वरही आपल्याला दिसून येतो, तो फॅक्टर फेवरेबल आहे.
हम्म.
आणि हे एक सीझनल स्केलवर आपण बघतो की 4 महिन्याच्या काळामध्ये, पण डे टू डे किंवा वीकली बेसिसवर जर आपण monsoon चं सगळं पॅटर्न पाहिला किंवा त्याचं कसं व्हेरिएशन आहे, monsoon चा पाऊस कुठे पडलाय, किती पडलाय, त्याचं प्रमाण किती आहे, डिस्ट्रीब्युशन किती आहे.
हम्म.
कारण monsoon मध्ये नेहमी दोन गोष्टी आपण महत्त्वाच्या बघतो की तो कसा सर्वदूर पसरला आहे का, एक गोष्ट असते ज्याला आम्ही डिस्ट्रीब्युशन म्हणतो, आणि दुसरी इंटेन्सिटी की त्याची तीव्रता किती आहे.
हम्म.
आता गेल्या काही वर्षामध्ये आपल्याला असं दिसून आलेलं आहे की विशेषतः क्लायमेट चेंजमुळे की असं जे एक्स्ट्रीम वेदर इव्हेंट्स आपण म्हणतो ते खूप वाढलेले आहेत, की थोड्याशा म्हणजे लोकलाइज थोड्याशा भूभागावर थोड्या काळात खूप मोठा पाऊस पडणं, विशेषतः शहरी भागात याच्यामुळे खूप आपण ट्रॅफिक कंजेशन किंवा असे अनेक प्रॉब्लेम्स आपल्याला दिसून येतात.
बर. हम्म. बरोबर. शेतकऱ्यांचा मोठा प्रमाणात नुकसान होतं.
शेतकऱ्यांचंही मोठ्या प्रमाणात, कारण लोकलाइज्ड असतो आणि त्याचा आपण म्हणजे या भागात पडलाय पण एक 20-25 किलोमीटरवर आपण पाहिलं तर पावसाचं प्रमाण खूप कमी असतं.
हो. पाऊस नसतो.
तर अशा सगळ्या आपल्याला जे व्हेरिएशन्स दिसत आहेत तर ते हे जे गव्हर्न करतात म्हणजे हे कशामुळे होतात, तर हे मी आत्ता सांगितल्याप्रमाणे जे समुद्रामध्ये कमी दाबाचे क्षेत्र तयार होणं, कमी दाबाचा पट्टा तयार होणं किंवा एक आणखीन monsoon ट्रफ नावाचा एक प्रकार असतो की monsoon चा कमी दाबाचा पट्टा असतो आणि तो साधारणपणे राजस्थानपासून ते ओरिसापर्यंत, बंगालच्या उपसागरापर्यंत असतो.
अच्छा.
हा पूर्ण 4 महिने monsoon च्या सीझनमध्ये असतोच असतो आणि तो जसा उत्तरे किंवा दक्षिणेकडे सरकतो त्यानुसार पावसाचं प्रमाण बदलत असतं.
बर.
तर जेव्हा आपण दर दिवशी पावसाचं प्रमाण बघतो, त्याचा वेध घेतो किंवा वीकली पंधरावड्याचा पाऊस कसा असेल, महिन्याचा कसा असेल, तर या छोट्या ज्या टाइम स्केल आहेत किंवा ज्याला शॉर्टर टाइम ड्युरेशन स्पेल म्हणतो आपण, त्याच्यामध्ये या सगळ्या घटकांचा मोठा परिणाम असतो किंवा त्याचा मोठं कॉन्ट्रीब्युशन असतं.
बर.
आणि त्याच्यामुळे केवळ आपण एल निनो आहे किंवा इतर कुठला तरी जागतिक घटक आहे त्याचा विपरीत परिणाम काहीतरी जुलै रेनफॉल होईल याच्यामध्ये काही म्हणजे तसं मानण्याचं काहीही कारण नाही.
अगदी बरोबर. आता मॅडम, तुम्ही पुढच्या 5-6 दिवसाचा अंदाज सांगितला, तर आम्हाला शेतकऱ्यांना एक उत्सुकता असते प्रत्येकाला किंवा माझ्या जिल्ह्यामध्ये, माझ्या विभागात पुढच्या 7-8 दिवसामध्ये पावसाचं प्रमाण कसं राहू शकतं.
बरोबर.
तर आपल्याला या इमेजनुसार की थोडक्यात आपल्या अंदाजानुसार कुठल्या विभागामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये पुढच्या 7-8 दिवसांमध्ये पावसाचं प्रमाण कसं राहू शकतं हे सांगता येईल का?
असं एक लक्षात घेतलं पाहिजे की monsoon चं जे एक पावसाचं डिस्ट्रीब्युशन असतं किंवा कुठल्या भागात कुठे होणार आहे, तर ते आत्ता तुम्ही म्हटलात ते अगदी बरोबर आहे की भूभागात म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याची खरी अपेक्षा की माझ्या शेतात पाऊस पडेल का नाही आणि तो कसा पडेल, आणि ते म्हणजे त्यात अपेक्षा अगदीच बरोबर आहे, त्याच्या चुकीची काहीच नाही आहे.
बरोबर.
पण आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की जे अंदाज हवामानशास्त्र विभागातर्फे केले जातात, दिले जातात किंवा त्याच्यामागे जी शास्त्रीय मीमांसा केली जाते, शास्त्रीय कारणांचा अभ्यास करून हे अंदाज तयार केले जातात, त्याच्यामध्ये एक मोठी मर्यादा अशी आहे की आपण ट्रॉपिकल रिजनमध्ये आहोत, म्हणजे भारत हा देश जो आहे तो उष्णकटिबंधीय प्रदेशात आहे आणि नेहमी अशी कम्पेअर किंवा तुलना केली जाते की बाबा उत्तर म्हणजे जे अमेरिका असेल किंवा युरोपमधले सगळे देश असतील, जपान, ऑस्ट्रेलिया, या सगळ्या देशांमधले हवामान अंदाज इतके अचूक असतात आणि तसे भारतात नाही आहेत, अशी बऱ्याचदा तुलना केली जाते.
अच्छा. बरोबर.
आणि तर ती तशी तुलना करणं मुळातच चुकीचं आहे, कारण हे जे आत्ता सगळे देश मी उल्लेख केले हे सगळे देश मिड लॅटिट्यूड रिजनमध्ये आहेत. भौगोलिकदृष्ट्या पाहिले तर ते विषुववृत्तापासून दूर आहेत. म्हणजे ऑस्ट्रेलिया सुद्धा सदर्न हेमिस्फिअरमध्ये आहे पण तो विषुववृत्तापासून दूर आहे आणि युरोप किंवा अमेरिका, जपान हे सगळे जर देश पाहिले आपण <clears throat> जिथल्या हवामान अंदाजांची तुलना नेहमी भारतातल्या अंदाजांशी केली जाते, तर हे लक्षात घेतलं पाहिजे की तिथला जो एक पॅटर्न आहे वेदरचा, तिथले जे घटक आहेत हवामानावर परिणाम करणारे, ते या भारताच्या पेक्षा फार वेगळे आहेत.
बरं. बरं.
आणि त्याच्यामध्ये इन्हेरंटली ज्याला म्हणतो की प्रेडिक्टेबिलिटी किंवा त्याची अंदाज वर्तवण्याची क्षमता ही तिथे इन्हेरंटली जास्त आहे. म्हणजे ही नैसर्गिक घटना आहे, याच्यामध्ये काही भौगोलिक घटना आहे.
बरं.
आणि आपण जर उष्णकटिबंधीय प्रदेशात आहोत किंवा विषुववृत्तापासून आपण जवळ आहोत आपला भूभाग, आणि त्याच्यामुळे इथले जे व्हेरिएशन्स आहेत किंवा ज्याला आपण थंडरस्टॉर्म म्हणतो की मोठ्या प्रमाणात आपण मेघगर्जनेचं पाऊस पडणं, उंच ढगांची निर्मिती होणं, हे सगळे जे घटक आहेत हवामानाचे ते या विकसित जे सोकॉल्ड म्हणजे आता आपण त्यांना योगायोगाने हे सगळे देश विकसित आहेत, म्हणजे त्याच्यामुळे लोकांची एक अशी गैरसमज आहे की हे देश विकसित आहेत आणि त्यांच्याकडे काहीतरी जास्त इक्विपमेंट आहे, हा टेक्नॉलॉजी आहे किंवा त्यांच्याकडे जास्त इंटेलिजन्स आहे, मनुष्यबळ जास्त चांगलं आहे.
विकसित आहे. ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी सगळं हम्म.
तर तसं काहीही नाही आहे. आपल्याकडे पण तेवढंच we are at par with them. आपल्याकडे सुद्धा सगळे डॉपलर वेदर रडारसारखी यंत्रणा आहे किंवा ॲटोमॅटिक वेदर, स्वयंचलित वेधशाळांचं जाळं आता संपूर्ण भारतामध्ये निर्माण झालेलं आहे.
हम्म.
त्याच्यामुळे टेक्नॉलॉजी आपल्याकडे कुठेही कमी नाही. त्याचबरोबर ज्ञानाची किंवा कौशल्याची सुद्धा कमतरता नाही आहे. पण हा एक जो भौगोलिक मर्यादा आहे की आपण उष्णकटिबंधीय प्रदेशात आहोत, त्याच्यामुळे त्या मर्यादेत राहूनच अंदाजाची आपण म्हणजे तुलना करताना करायची झाली तर आपल्या आफ्रिकेतल्या म्हणजे आपले जे समकक्ष देश आहेत, आफ्रिका असेल किंवा जे आपल्याशी आहेत त्यांच्याशी तुलना केली पाहिजे.
हम्म. हम्म. भौगोलिकदृष्ट्या आपल्यासारखं असणार. हम्म.
आणि तशी जर तुलना केली तर असं निश्चितपणे म्हणता येईल की भारतातले जे आज हवामान अंदाजांची अचूकता आहे ती गेल्या काही वर्षांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि जवळपास 95 ते 96% इतकी अचूकता आज आपण अचीव केलेली आहे.
हम्म.
आणि विशेषतः चक्रीवादळांची पूर्वानुमान जे देणं आहे किंवा ते कुठे हिट करेल, त्याचा लँडफॉल कुठे असेल, याच्यामध्ये खूप मोठी प्रगती झालेली आहे.
बरोबर. हम्म. अगदी बरोबर. आता आपला जो काही 7 दिवसाचा अंदाज आहे ते पूर्वानुमान काय सांगतंय पुढचं?
मी आत्ता सांगितल्याप्रमाणे पुढच्या 7 दिवसांमध्ये जनरली monsoon चा जो एक पावसाचा वेग किंवा आत्ता जो जोर आहे तो महाराष्ट्रात थोडासा कमी होईल पुढच्या 18 ते 19 तारखेपर्यंत.
हम्म. हम्म. अच्छा. बरं. सगळ्याच भागांमध्ये?
याचा अर्थ पूर्ण कोकणामध्येही पावसाचं म्हणजे पाऊस पडणार नाही असं नाही, पाऊस पडेल, पण त्याची जी तीव्रता आहे जी ॲडव्हान्स फेजमध्ये किंवा monsoon उत्तरेकडे सरकत असताना ज्या पद्धतीने monsoon झाला तशी कायम राहणार नाही पुढच्या आठवड्यामध्ये.
पण हम्म.
त्याच्यामध्ये थोडीशी पावसाचा जोर ओसरेल आणि पुन्हा एकदा मी आत्ता म्हणलं असं हे व्हेरिएशन्स monsoon सीझनमध्ये ज्याला आपण इंट्रा सीझनल व्हेरिएबिलिटी म्हणतो की monsoon च्या सीझनमध्ये अशा पद्धतीने ज्याला ॲक्टिव्ह स्पेल, वीक स्पेल म्हणतो किंवा monsoon खूप सक्रिय आहे, मग monsoon सक्रिय नाही आहे, असे खंड किंवा असे हे आपल्याला दिसत असतात.
अच्छा. हम्म.
तर याच्यामुळे काही घाबरून जाण्यासारखं किंवा चिंता करण्यासारखं काही कारण नाही आहे. हा एक स्पेल गेल्यानंतर पुन्हा monsoon सक्रिय होऊ शकतो आणि मग पुढचे जे आपण अपडेट्स आहेत त्याप्रमाणे अंदाज करू शकतो.
अगदी बरोबर. आता मॅडम, काही भागांमध्ये पाऊस पडतोय, शेतकरी पहिला पाऊस पडला की लगेच पेरणीची गडबड करतायत. तर पहिला पाऊस पडल्यानंतर जर ओलावा जमिनीमध्ये पुरेसा गेलेला असेल किंवा नसेल तर पहिल्या पावसानंतर पेरणी करण्याचा निर्णय हा योग्य असू शकतो का?
ॲक्च्युली माझं त्याच्यामध्ये खूप काही एक्सपर्टाईज असं नाही आहे, पण एक हवामानशास्त्राच्या विभागाच्या दृष्टीने जर आपण पाहिलं किंवा त्याचा विचार केला तर सर्वसाधारणपणे आत्ताच उन्हाळा संपलेला आहे आणि त्याच्यामुळे खूप वातावरणामध्ये कोरडेपणा किंवा ड्रायनेस ज्याला आपण म्हणतो ते खूप मोठ्या प्रमाणात, ते जमीनही खूप तापल्यामुळे रुक्ष झालेली आहे.
हम्म. हम्म.
आणि आता जो पहिला पाऊस जो monsoon चा उत्तरेकडे वाटचाल झाली आणि monsoon राज्यामध्ये दाखल झाला त्या दरम्यान जो पाऊस पडला त्याच्यामुळे निश्चितच काही प्रमाणात जमिनीमध्ये ओलावा निर्माण झालेला आहे. आणि पण आत्ता जर पुढचं आपण जर monsoon चा अंदाज पाहिला पुढच्या विशेषतः 8 ते 10 दिवसामध्ये, तर monsoon खूप सक्रिय राज्यात राहण्यासाठी परिस्थिती फारशी अनुकूल नाही आहे आणि त्याच्यामुळे लगेच शेतकऱ्यांनी घाई करून जर आत्ता पेरणी केली तर कदाचित ते सगळं पेरणी वाया जाण्याची किंवा बी वाया जाण्याची शक्यता आहे आणि पुन्हा दुबार पेरणी करण्याची एक परिस्थिती ओढवू शकते. त्याच्यामुळे एक असं आवाहन राहू शकतं भारतीय हवामानशास्त्र विभागातर्फे की आपले जे अपडेटेड अंदाज आहेत त्याचा तुम्ही सगळ्यांनी शेतकऱ्यांनी किंवा सर्वसामान्य लोकांनी त्याचा वापर करावा आणि ते सगळे शास्त्रशुद्ध अंदाज आहेत, त्याच्यामध्ये खूप मोठी सायंटिफिक कंट्रीब्युशन आहे आणि त्याच्यामुळे हे अंदाज गांभीर्याने सगळ्यांनी घ्यावं. आणि आत्ताचा जो एक स्पेल आहे, एक स्लाइटली म्हणजे monsoon चा किंवा मोसमी पावसाचा वेग थोडासा ओसरण्याची शक्यता आहे पुढच्या आठवडाभर 18 ते 19 जूनपर्यंत, त्याचा विचार करता घाईने पेरणा न करणं हे जास्त संयुक्तिक राहील असं एक सांगावं असं वाटतं.
अगदी बरोबर. आता आपल्यासोबत डॉक्टर खोले मॅडम होते, त्यांनी आपल्याला अगदी सोप्या भाषेत आणि monsoon च्या जो काही नकाशा दररोज आपल्यापर्यंत पोहोचतो त्यावर ते आपल्या सगळ्या प्रश्नांचे उत्तर दिले, आपल्याला समजून सांगितलं की monsoon चा प्रवास कसा कसा होतो, आता सध्या काय परिस्थिती आहे, पुढच्या काळामध्ये कसं घडू शकतं, आपल्याकडे monsoon चा पाऊस कधी चांगला पडू शकतो हे देखील त्यांनी विश्लेषण करून सांगितलं. मॅडमने आज आपल्याला वेळ दिला, आपल्या सगळ्या प्रश्नांची उत्तर अगदी सोप्या भाषेत आपल्याला समजेल अशी सांगितली, त्याबद्दल मी मॅडमचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद मॅडम.
Thank you, धन्यवाद.